Welcome friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौरस संख्या म्हणजे काय आणि चौरसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अंक वापरून त्यामध्ये कुठं प्रश्न तयार केला जातो आणि एक स्पेस सोडून त्यामध्ये तुम्हाला जो काही प्रश्न आहे तो प्रश्न तुम्हाला सोडवायला लावतात. यामध्ये काही बरेचसे क्वेश्चन्स आपल्याकडे आहेत की चौरसामधील संख्या ओळखा. यामध्ये प्रथमतः आपण जाऊया पहिल्या क्वेश्चनकडे की पहिला क्वेश्चन कसा असेल, तर या ठिकाणी बघा अशा प्रकारे संख्यांची रचना केलेली असते. या ठिकाणी 42, 38 आणि 20, त्याचबरोबर 32, 47 आणि या ठिकाणी स्टार दिलेला असतो आणि नंतर 25, 48 आणि 27, 25, 48 आणि 27. तर आपल्याला काय सांगतात ते की स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असेल याची तुम्ही कल्पना करा आणि पर्यायामध्ये जे काही आहेत हा प्रश्न सोडवा आणि पर्यायातले योग्य अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर अशा प्रकारचे क्वेश्चन सोडवताना प्रथमतः आपल्याला काही बेसिक नियम माहीत असायला पाहिजे की अशा प्रकारचे प्रश्न सोडवत असताना उभी आणि आडवी बेरीज आपण करून पाहिली पाहिजे, जेणेकरून ती जर समान संख्या येत असेल तर आपल्याला निश्चितच त्याबाबत माहिती मिळते की समोरचा अंक कोणता असेल. तर या ठिकाणी आपण हे जे काही आहे तर आपण बेरीज या क्रमाने करूया. बघा 42 अधिक 38 अधिक 20 याची जर बेरीज आपण केली तर ती बेरीज 8 आणि 2 10, 10 0 हातचाला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6 आणि 4 10. तर या आडव्या डब्यांची बेरीज 100 येते. त्यानंतर जर आपण खाली जर विचार केला एकदम खालच्या बाजूला 7 आणि 8 15, 15 आणि 5 20, 20 0 हात 4 2, 2 आणि 2 4, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10 याची सुद्धा बेरीज 100 आली, म्हणजे आपल्याला क्ल्यू जवळपास सापडलेला आहे. आणि जी मधली लाईन आहे किंवा मधले जे काही अंक आहेत त्यांची बेरीज सुद्धा 100 आली पाहिजे. मग आपण या ठिकाणी 32 आणि 47 यांची जर बेरीज आपण केली तर आपल्याला ती 79 म्हणजे 79 असे मिळते. म्हणजेच 100 मधून जर का आपण 79 वजा केले तर आपल्याला 21 हे उत्तर मिळते. म्हणजेच या ठिकाणी जे उत्तर येणार आहे ते 21 हे येणार आहे आणि हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवत असताना आडवी आणि उभी बेरीज आपण नक्कीच टॅली केली पाहिजे. वळूया आपण पुढच्या क्वेश्चनकडे. पुढचा क्वेश्चन काय म्हणतो ते बघा. पुढचा क्वेश्चन असा आहे की 3, 512 आणि 5 3, 512 आणि 5. त्यानंतर आहे 3, 343, सॉरी 4, 343 आणि 3, आणि त्यानंतर आहे 2, 7 आणि 3, 2, 7 आणि 3, आणि या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे, 7 नाही आहे, या ठिकाणी क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तो आपल्याला नीट ओळखायचा आहे की क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणता अंक येईल. तर याचा जर आपण विचार केला तर 512 ही जी संख्या आहे तुम्हाला कुठेतरी घन आहे कोणाचा तरी, 343 सुद्धा ही संख्या कोणाचा तरी घन आहे हे आपल्याला लक्षात येते. तर 512 ही जी संख्या आहे हा 7चा घन आहे. मग 7 कसे आले हा आपल्या मनामध्ये प्रश्न येईल. तर यामध्ये आपल्याला विद्यार्थी मित्रांनो हा समोरचा प्रश्न, या प्रश्नामध्ये आपल्याला वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न असा आहे, या ठिकाणी 3 आहे, या ठिकाणी 512 आहे, या ठिकाणी 5 आहे, त्यानंतर 4, 343 आणि 3, आणि समोरचा आहे 2 क्वेश्चन मार्क आणि 3. तर या ठिकाणची संख्या आपल्याला ओळखायची आहे. तर आपण या जर का संख्याकडे, आपण जर या संख्याकडे नीट बघितलं तर आपल्या असं लक्षात येऊन जातं की यामधल्या काही संख्या या कोणत्या तरी संख्येच्या घन आहेत. जसं की 512, 512 ही जी संख्या आहे ही कोणाचा घन आहे तुम्हाला माहित आहे, आणि 343 ही कोणाचा घन आहे ते सुद्धा तुम्हाला माहित आहे, जर का तुम्ही व्यवस्थितपणे संख्यांचे घन पाठ केले असतील तर. तर बऱ्याच वेळा MAT या पेपरमध्ये आपण नेहमी म्हणतो की वर्ग संख्या आणि घनसंख्या ह्या पाठ असायलाच पाहिजे. कमीत कमी वर्ग हे 1 ते 30 पर्यंतचे वर्ग आणि घन हे जवळपास 1 ते 10चे केले तरी चालेल, परंतु 1 ते जर 20चे केले तर खूप छान, पण 1 ते 10चे असले तरी तुमचं काम होऊन जाईल. आता यामध्ये 512 हा जो घन आहे हा 5 आणि 3 यांची जी बेरीज करून येणारी जी संख्या आहे 8, तर 8चा हा घन आहे. त्याचबरोबर आपण जर विचार केला 4 आणि 3 यांची जर बेरीज केली आपण तर ती बेरीज येते 7 आणि 7चा जो घन आहे तो 7चा घन आहे 343. या ठिकाणी 8चा घन होता 512. त्याचप्रमाणे आपण हेच लॉजिक अगदी खालच्या या संख्यांना सुद्धा लावू. 2 अधिक 3 यांची जर बेरीज केली तर उत्तर येते 5 आणि 5चा जर घन केला तर ते उत्तर येणार आहे 125 आणि हेच आपलं उत्तर असणार आहे. या ठिकाणची जी संख्या आहे ती 125 असणार आहे. ऑप्शनमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला 125 दिसेल त्याला तुम्ही टिक करायचं आहे. अशा प्रकारचा क्वेश्चन आपल्याला दिसून येतो. वळूया आपण समोरच्या क्वेश्चनकडे, पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
पुढचा क्वेश्चन असा म्हणतो की 4, 13 आणि 15 अशा संख्या तुम्हाला या ठिकाणी आयोजित केलेल्या दिसतात. 4, 13 आणि 15. त्यानंतर आहेत 25, 18 आणि 23. नंतर आहे स्टार 17 आणि 21. या ठिकाणी स्टार दिलेला आहे, क्वेश्चन मार्क दिलेलं असतं. आणि थोडा वेळ यावर विचार करा की या स्टारच्या जागी कोणती संख्या येऊ शकते, कोणतं लॉजिक आपलं त्या ठिकाणी लागू शकते, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, त्या ठिकाणी आडवी बेरीज उभी बेरीज आपण जर करून पाहिली तर ती जुळत नाही. या ठिकाणी तुम्हाला घनसंख्या सहसा दिसत नाही, पण वर्गसंख्या मात्र तुम्हाला दिसतात. इथं 4 आहे, इथं 25 आहे. मग आपण 4 ही कोणाचा वर्ग आहे तर 2चा वर्ग आहे. 4 ही संख्या कोणाचा वर्ग आहे तर 2चा वर्ग आहे. मग हे 2 कसे आले तर यामध्ये 15 मधून 3 वजा केले, 15 मधून 3 वजा केले तर या ठिकाणी 2 ही संख्या येते, त्याचा वर्ग केला तर 4 ही संख्या आपल्याला मिळून जाते. इथे सुद्धा 23 मधून जर 18 वजा केले, 23 वजा 18 बरोबर 5 आणि 5चा जर वर्ग केला तर तो आपल्याला 25 मिळून जातो. इथे सुद्धा आपण काय करूया, 21 मधून 17 वजा करूया, 21 वजा 17 बरोबर उत्तर येईल 4 आणि 4चा जर वर्ग केला तर या ठिकाणची संख्या मिळेल आपल्याला 16 आणि हेच या प्रश्नाचं उत्तर असेल. तर वेगवेगळ्या ट्रिक या ठिकाणी वापरलेल्या आहेत. आपण सर्वच प्रकारचे प्रश्न जर आपण या ठिकाणी ट्राय केले किंवा ते सोडून बघितले तर आपल्याला निश्चितच हे क्वेश्चन आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन आहे 25, 10 आणि 8 अशा प्रकारच्या संख्या या ठिकाणी लिहिलेल्या आहेत, 25, 10 आणि 8. त्यानंतर आहेत 256 क्वेश्चन मार्क आणि 64. नंतर तिसरी जी रांग आहे त्यामध्ये 400, 100 आणि 125, 400, 100 आणि 125. आता नीट बघा, तुम्हाला काहीतरी यामध्ये क्ल्यू सापडेल की कशा प्रकारे यामध्ये काय कोणती ट्रिक वापरलेली आहे. 2 सेकंद यावर विचार करा.
लक्षात घ्या, या ठिकाणी जर का विचार केला आपण तर 400 ही वर्गसंख्या आहे, 256 ही वर्गसंख्या आहे आणि 25 ही वर्गसंख्या आहे. 8 ही घनसंख्या आहे, 64 ही घनसंख्या आहे आणि 125 ही घनसंख्या आहे. मग याचे वर्गमूळ आणि घनमूळ काढून जर काही येत असेल तर आपण ते बघूया की कशा प्रकारे येते ते. 400चं वर्गमूळ जर आपण काढलं तर ते येते 20 आणि 125चं घनमूळ जर काढलं तर ते येते 5 आणि या दोघांचा जर गुणाकार केला तर तो येतो 100. म्हणजे आपल्याला थोडंफार लॉजिक या ठिकाणी सापडलेलं आहे की आपण काय करूया, 25चं वर्गमूळ काढूया, ते आहे 5, त्यानंतर 8चं घनमूळ काढूया, ते आहे 2, या दोघांचा गुणाकार करूया, गुणाकार केल्यानंतर उत्तर आलं 10, जे की या ठिकाणी आहे. आता परत तेच लॉजिक आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर 256 हा 16चा वर्ग आहे, म्हणजे 256चे वर्गमूळ 16 आहे आणि 64चे घनमूळ हे 4 आहे आणि यांचा करायचा आहे गुणाकार आणि 16 चौक 64 हे त्याचं असणारे उत्तर की जे की या ठिकाणी येणार आहे. 64 हे उत्तर या प्रश्नाचं असणार आहे. आणि खूप सुंदर असा क्वेश्चन होता. यामध्ये सुद्धा वर्गसंख्या आणि घनसंख्या त्यांचे वर्गमूळ आणि घनमूळ मिळून त्याच्यावर वेगवेगळ्या प्रक्रिया करून आपल्याला हे उत्तर काढता येत होतं. वळूया आपण पुढच्या क्वेश्चनकडे. यामध्ये आपला प्रयत्न हाच आहे की वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला आले पाहिजे.